Airoli Varta, आरसा समाजाचा.
नवी मुंबई शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या समर्थ मार्गदर्शनाखाली new Ekta cooperative housing society limited, Airoli sector 8चे अधिकारी व रहिवासी यांच्या परस्पर संमतीने पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्या दृष्टीने ऐरोली सेक्टर 19 येथील सुनील चौगुले क्रीडा संघटनेच्या सभागृहात सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांसाठी विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सोसायटी अध्यक्ष विजय चोरट यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले उपस्थित होते. तसेच सोसायटीचे अध्यक्ष विजय चोरट, सचिव महेश सकपाळ, खजिनदार रवी चव्हाण, माजी नगरसेवक ममित चौगुले, शिवसेना पदाधिकारी सुरेश भिलारे, गगन व सोसायटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. 30 वर्षांपूर्वी बांधलेली new Ekta cooperative housing society लिमिटेडची इमारत 30 वर्षानंतर त्याच बिल्डर MS Superior Navkar बिल्डरच्या माध्यमातून त्याच ठिकाणी पुनर्विकास होणार आहे. हे पाहता विजय चौगुले यांच्या उपस्थित रहिवाशांनी पुनर्विकास प्रक्रियेसाठी संमतीपत्रावर स्वाक्षरी करून प्रत्यक्षात पुनर्विकासाची प्रक्रिया सुरू केली आहे. यावेळी विजय चौगुले यांनी सर्व अडथळे दूर करण्यासाठी सर्व भक्तीनिशी उभे राहून अशी ग्वाही सर्व रहिवाशांना दिली. या प्रसंगी विजय चौगुले यांच्या उपस्थितीत विजय चोरट यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. विजय चौगुले यांनी त्यांना शाल पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच सोसायटी सर्व पदाधिकारी, सदस्य व मित्रपरिवार यांनी चोरट यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आता या वास्तूचा पुनर्विकास होणार असून बिल्डर त्यांच्या अपेक्षा पूर्ण नक्कीच करेल असा विश्वास असल्याचे विजय चोरट यांनी सांगितले. याच बांधकाम व्यावसायिक कैलास खेडकर यांनी सांगितले की आम्ही ही इमारत 30 वर्षांपूर्वी बांधली होती आणि आता 30 वर्षानंतरही आम्ही लोकांच्या विश्वासाने त्यांची स्वप्न पूर्ण करू. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष उपस्थित होते. स्नेहभोजन कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. सर्वांनी त्याचा स्वाद घेतला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
न्यू एकता सोसायटी त्याचं आणि त्याचं रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी आज मुहूर्त साधला. तिथले अध्यक्ष विजय चोरट यांचा आज वाढदिवस होता. या बिल्डर आणि सोसायटीमधला दुवा म्हणून त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. चांगल्या पद्धतीने सोसायटीचं रिकन्स्ट्रक्शन व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी बिल्डरांना आणि सोसायटीच्या लोकांना एकत्र घेऊन या सर्व गोष्टीचा प्रयत्न झालेला आहे. आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ह्या सोसायटीचे ते रिकन्स्ट्रक्शन होण्यासाठी सोसायटीच्या सर्व सदस्यांच्या पाठीशी उभं राहून ते करून घेण्याचा माझा प्रयत्न आहे.
न्यू एकता कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि विजय चोरट जे न्यू एकताचे चेअरमन आहेत यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त तसेच न्यू एकता कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचं रिडेव्हलपमेंट डील जे फायनल झालं आहे त्या संदर्भात आज डॉक्युमेंटेशनसाठी एकच दिवस सगळ्यांनी नियुक्त केला. त्याच्यामुळे न्यू एकता कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी 30 वर्षापूर्वी आम्हीच बांधलेली होती. सुपिरियर नवकार बिल्डर्सला आत्ता त्यांनी रिडेव्हलपमेंटला दिलेली आहे. आज त्याबाबत माननीय विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ती सोसायटी रिडेव्हलपमेंटच्या डॉक्युमेंटवरती सह्या करून सोसायटीचं रिडेव्हलपमेंटचं प्रत्यक्षात काम चालू करतोय आम्ही.
सोसायटी अध्यक्ष म्हणून सर्व सदस्यांना, सर्व रहिवाशांना आणि आमच्या सर्व कमिटींना हे सुचवतोय की आपली बिल्डिंग ही रिकन्स्ट्रक्शन चाललेली आहे. विजय चौगुले साहेब यांच्या आशीर्वादाने त्यांनी मार्गदर्शन केलं म्हणून या सर्व गोष्टी पुढे झाल्यात आणि आम्ही अपेक्षा करतो की लवकर लवकर खेडकर साहेब ज्यांनी पूर्वी बिल्डिंग बांधली होती तेच बिल्डिंग आमच्याला 30 वर्षांनंतर परत बांधतायत. त्यांनी आमच्या सोसायटीच्या सर्वांची इच्छा पूर्ण करावी ही मी सोसायटीकडून सर्वांकडून अपेक्षा करतो. धन्यवाद.